अनुकंपा आणि लिपिक भरती नियुक्ती आदेश वितरणाचा जिल्हास्तरीय कार्यक्रम विविध मान्यवरांच्या उपस्थितीत akola नियोजन भवनात पार पडला. या कार्यक्रमात 79 अनुकंपा आणि 61 MPSC उमेदवारांना अशा जिल्ह्यातील 140 उमेदवारांना एकाच वेळी नियुक्तीपत्र देण्यात आलं. राज्यात 5187 अनुकंपा उमेदवारांना तसंच 5122 MPSC उमेदवारांना अशा एकूण 10,309 उमेदवारांना एकाच वेळी नियुक्तीपत्र देण्याचा कार्यक्रम मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. त्याचं थेट प्रक्षेपण akola जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात करण्यात आलं. आयोजित जिल्हास्तरीय कार्यक्रमात खासदार अनुप धोत्रे, आमदार रणधीर सावरकर, आमदार हरीश पिंपळे, आमदार अमोल मिटकरी, जिल्हाधिकारी वर्षा मीना, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम, पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, महापालिका आयुक्त सुनील लहाने, उपवन संरक्षक सुमंत सोळके, अतिरिक्त जिल्हाधिकारी जोगेंद्र कट्यारे, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील आदी उपस्थित होते. जिल्ह्यात नियुक्तीपत्र वितरित करण्यात आलेल्या उमेदवारात राज्य शासनाचे 52, ग्रामविकास विभागातील 22, नगरविकास विभागातील 1, गृह विभागातील 4 अशा एकूण 80 उमेदवारांचा समावेश आहे. लिपिक टंकलेखक भरतीत MPSC नियुक्त 61 उमेदवारांनाही नियुक्तीपत्रांचं वितरण करण्यात आलं.